नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीतील एक चमकता तारा, चिरतरुण, 90चे दशक गाजवणारा कलाकार, आजही प्रेक्षकांच्या मनात जागा करून बसलेले ज्येष्ठ दिग्गज कलाकार म्हणजेच सचिनजी पिळगावकर. सचिनजी पिळगावकर यांचे जुने चित्रपट आजही तितक्याच आनंदाने पाहिले जातात. ते फक्त कलाकार नसून दिग्दर्शक, निर्माते आणि एक उत्तम गायक देखील आहेत. सचिनजीचा जन्म 17 ऑगस्ट 1957 रोजी मुंबई येथे झाला. त्यांचे शिक्षण देखील मुंबई येथेच पूर्ण झाले. 1962मध्ये वयाच्या चौथ्याव्या वर्षीच हा माझा मार्ग एक एकला या मराठी चित्रपटाद्वारे कलाक्षेत्रात त्यांनी पदार्पण केले. त्यांनी हिंदी, मराठी चित्रपटात काम केले आहे. सचिन पिळगावकर हे अष्टपैलू कलाकार आहेत. त्यांना महागुरू ह्या आदरणीय नावाने ओळखले जाते. त्यांचे सगळेच मराठी चित्रपट एक से बढ़कर एक आहेत. त्यांनी पन्नासी ओलांडली असली तरी आत्ताच्या तरुणांना तारुण्याच्या बाबतीत ते मागे टाकतात. यामागचं त्यांचं एक रहस्य आहे. दररोज 4 तास व्यायाम करून शुद्ध सात्विक थाळीतील भोजन व भोजनानंतर 15 मिनिटे विश्रांती हा त्यांचा फिटनेस मंत्र आजही ते फॉलो करतात. तर मंडळी, सर्व गुण संपन्न अशा सचिनजी पिळगावकर यांची पूर्ण कुटुंब आपणास ठाऊक आहे, पण त्यांना एक लहान बहीण देखील आहे, ते क्वचितच लोकांना ठाऊक आहे. तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या अगोदर आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, सचिन पिळगावकरांच्या बहिणीचे नाव आहे तृप्ती पिळगावकर. तृप्ती पिळगावकर ही सचिनजीची धाकटी बहीण आहे. तृप्ती ही वयाने सचिनजीपेक्षा खूपच लहान आहे. तृप्ती आणि सचिनजी हा लहानपणीचा एक फोटो आहे की ज्यात तृप्ती सचिनजीला बिस्किट भरवत आहे. तृप्तीचेही शिक्षण मुंबईतच पूर्ण झाले, पण लग्नानंतर ती आपल्या पतीबरोबर ऑस्ट्रेलियात स्थायिक झाल्या. तर मंडळी, तुम्हाला ही बहीण भावाची जोडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि सचिनजीचा कुठला चित्रपट तुम्हाला जास्त आवडतो हेही आपल्याला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.